नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता आशू हा इंटरव्ह्यूला जाण्यासाठी आता रेडी झालेला असतो. चंदनने दिलेले नवीन कपडे आशूने आता घातलेले असतात आणि त्याची बॅग घेऊन तयार होऊन आशू आता शिवासमोर येतो. शिवाला आता आशूला बघून खूप आनंद होतो आणि पटकन शिवा आता आशूला डब्बा देते. टिफिन देताच आता आशू म्हणतो की अगं डब्बासुद्धा. तेव्हा आता शिवा म्हणते की तुला काय वाटलं मी देणार नव्हते का? तेवढ्यात आता आशू म्हणतो असं नाही आहे ग शिवा. तेवढ्यात आता पाना गँग तिथे येते आणि आशूला बघताच आता पाना गँग म्हणते की अरे वा जुजू, एकदम झंकी बंकी तयार झालात. आणि लगेचच आता बॅटरी हा आशूला कॉंग्रॅट्स करतो. बॅटरी म्हणतो की आता माझ्या जिजूला कोण जॉब नाही देणार. अहो जो माणूस जॉब देणार नाही ना तो माणूस वेडा असेल, वेडा. ते ऐकताच आता सगळेजण हसू लागतात आणि तेवढ्यात आता पाना गँग म्हणते की जिजू तुम्हाला जे काही लागेल ना ते लगेच सांगायचं, आम्ही कधीही रेडी आहोत. आशू म्हणतो की अरे तुम्ही जे काही केलंय ना तेच माझ्यासाठी खूप काही झालंय. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की एक मिनटं मी आलेच आणि शिवा आतमध्ये जाते. इकडे आता सगळी पाना गँग आता आशूला चिडवत असतात. आशू म्हणतो की अरे जाऊ द्या मला आता उशीर होईल. तेवढ्यात पटकन आता ड्रॉवरमधून पैसे काढून शिवा आता आशूला हाक मारते. त्यानंतर आशू येता शिवा ते पैसे आशूला देऊ लागते आणि म्हणते की आशू हे पैसे राहू दे तुझ्याकडे. आशू म्हणतो की कशाला शिवा, अगं आत्तापर्यंत तू माझ्याकडून कधी पैसे घेतले नाही, तेव्हा मी तुझ्याकडून हे पैसे कसे घेऊ? शिवा म्हणते की अरे तुला इंटरव्ह्यूला एका ठिकाणी नाही तर 10 ठिकाणी जायचे आशू. शिवा म्हणते की बायकोकडून पैसे घ्यायला कमीपणा कशाला वाटायला हवा. अरे आशू आपण आता एकत्र आहोत आणि एकत्र असाच आपण एकमेकांना सपोर्ट करायला हवा. असे म्हणत आता शिवा ते पैसे आशूच्या खिशात टाकते. शिवा म्हणते की अरे असं काय करतोयस आशू, या पैशाची आता तुला गरज आहे. आशू काळजीत पडलेला असतो. आशू म्हणतो की शिवा मला हे सगळं जमेल ना गं आणि मला भेटेल ना जॉब. शिवा म्हणते की हे बघ आशू, तू काहीच काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. असे म्हणत आता प्रेमाने शिवा आशूला धीर देते. शिवा म्हणते की आशू तू तर आता काळजीच करू नको, आपण जे काही करतोय ना ते अगदी व्यवस्थित करतोय. आणि त्यानंतर आता आशू म्हणतो की तू काही काळजी करू नको शिवा, मी सगळी तयारी केली. त्यानंतर शिवा म्हणते की हे बघ बरं का, ट्रॅव्हलिंग वगैरे अगदी व्यवस्थित कर, गर्दी खूप वाढली. आणि आता शिवा म्हणते की हे बघ आशू, एखादं ठिकाण जर तुला कळलं नाही ना ताबडतोब मला फोन कर, मी सगळी काही अरेंजमेंट करील. ते आता शिवाची काळजी बघून आणि प्रेम बघून पटकन आता आशू हा शिवाच्या तोंडावरून चेहऱ्यावरून हात फिरवतो आणि आता शिवाला म्हणतो की तू एवढी काही काळजी करू नकोस शिवा, आणि तसंही मला एखादं ठिकाण नाही समजलं ना तर मी विचारील कोणाला तरी. ते ऐकून आता पटकन शिवा ही आशूला कॉंग्रॅट्स करते. तर आशू प्रेमाने शिवाला आपल्या मिठीत घेतो आणि त्यानंतर आता आशू आणि शिवा दोघेही प्रेमाने कैलासच्या फोटोसमोर हात जोडून आता प्रार्थना करतात आणि आता प्रेमाने शिवा पुन्हा आशूकडे बघते आणि त्यानंतर आता प्रेमाने साखरेचा प्रसाद देऊन आता शिवा ही आशूचा निरोप घेते आणि आता इंटरव्ह्यूसाठी आशू निघालेला असतो.
त्यानंतर आता सगळी पाना गँग आशूच्या हातात हात देत आशूला आता कॉंग्रॅट्स करते आणि आता आशू हा रस्त्यावरती आता आलेला असतो आणि प्रत्येक PMT आता फुल भरून जात असते. आशूला त्याची कधी सवय नसते. आशूला आता त्या गर्दीत घुसताही येत नसतं आणि प्रत्येक गाडी आता आशूकडून सुटत असते. आशू आता गाडी मध्ये बसायला लागताच गर्दीने सगळे लोक आता गाडीमध्ये चढत असतात, पण आशूला काही चढता येत नसते आणि पुन्हा आशू मागे होत असतो. असे करता करता आता 7 ते 8 गाड्या निघून जातात आणि त्यानंतर आता आशू हा पायी पायीच रस्त्याने जात असतो. आणि त्यानंतर आता रस्त्याने पायी पायी जात आशू खूप थकलेला असतो आणि तसाच एका कंपनीमध्ये येऊन लिफ्टमधून आता आशू वर आलेला असतो. आशू आता खूप थकलेला असतो. आशूच्या डोक्याला घामही आलेला असतो आणि आशू आता इकडे तिकडे बघू लागतो आणि आता आशूचा सगळा शर्ट देखील घामाने भरलेला असतो. तेव्हा शेजारीच आता रिसेप्शनिस्टकडे बघत आशू म्हणतो की एक्सक्यूज मी, मी इंटरव्ह्यूला आलोय आणि माझा इंटरव्ह्यू आहे आज. रिसेप्शनिस्ट पटकन आता फोन लावतो. रिसेप्शनिस्ट त्याच्या मॅनेजरला फोन लावून म्हणतो की सर, आशुतोष देसाई नावाचे गृहस्थ इंटरव्ह्यूसाठी आलेत. तर आता मॅनेजर म्हणतात की ठीक आहे, पाठवा. तो रिसेप्शनिस्ट म्हणतो की सर, फक्त 2 मिनटं थांबा बरं का, सर येत आहेच. आणि तेवढ्यात आता ते मॅनेजर तिथे येऊन आता समोरच आशूला बघताच आता कॉंग्रॅट्स करतात आणि म्हणतात की मिस्टर आशुतोष देसाई, अहो तुम्हाला इंटरव्ह्यू देण्याची गरजच नाही आणि तुम्हाला कोण नाही ओळखत आणि तुम्हाला कामाची गरजच काय, पण तुम्ही म्हणताय मला कामाची गरज आहे. आशू म्हणतो की मला कामाची गरज आहे म्हणूनच मी इथे आलोय सर. आणि त्यानंतर आता तो मॅनेजर म्हणतो की तुम्हाला असे देखील आम्ही जॉब देऊ शकतो. आशू म्हणतो की मला अशा ठिकाणी जॉब हवा आहे की मला त्या कामाचा एक्सपिरियन्स हवा आहे. तो मॅनेजर म्हणतो की मी देतो तुम्हाला जॉब, अहो तुम्हाला नाही म्हणणं म्हणजे लक्ष्मीला नाही म्हणण्यासारखं आहे. आणि त्यानंतर आता आशू म्हणतो की मला असा जॉब नको आहे मला की जो माझ्या वडिलांच्या नावामुळे मला मिळेल. तर मॅनेजर म्हणतो ठीक आहे. आणि तेवढ्यात आता सॉरी असे म्हणत आशुतोष तिथून निघून जाऊ लागतो. आणि आता आशुतोष विचार करतो की चला आता दुसरा जॉब बघूयात. आणि आता आशू हा दुसरा जॉब बघायला आता बाहेर पडतो. इकडे आता पाना गँग ही आई आजीला आता गॅरेज समोर आणते आणि पाना गँग म्हणते की आई आजी, शिवा तर आता कामाला लागली आणि तू म्हणतेस तर आता आशू आणि शिवाच्या हनीमूनची तयारी कशी करायची? तेव्हा आता माई आजी म्हणते की अगं अरे एवढं सोपं आहे ते तुम्हाला कळत कसं नाही, शिवाला अशी बाजूला करायची आणि करायची तयारी. तेव्हा डोक्याला हात लावत आता बॅटरी म्हणतो की अगं माई आजी, शिवाला आणि आशूला आपल्याला सरप्राईज द्यायचं ना, मग तिला बाजूला करून तिच्यासमोर कशी तयारी होईल? तेव्हा आता माई आजी म्हणते की हे देखील बरोबरच आहे बरं का. गालाला हात लावत माई आजी आता विचार करू लागते.
स्टेपनी म्हणतो की आणि हे सामान घेऊन आम्ही जर तिच्या समोर गेलो ना, ती आम्हाला 100 प्रश्न विचारील, याचं काय काम, हे कशाला आणलंय, ते कशाला आणलंय म्हणून. तेव्हा आता विचार करत माई आजी म्हणते की या सगळ्यांमध्ये माझी काय मदत हवी तुम्हाला ते अगोदर सांगा. तेव्हा आता स्टेपनी म्हणतो की हे बघ माई आजी, काही जरी झालं ना शिवाला गॅरेजमधून बाहेर काढायचं. तू काय एकदा शिवाला गॅरेजमध्ये काढलं, आम्ही मग गॅरेजमध्ये जाऊ आणि सगळी तयारी करू. इकडे आता माई आजी म्हणते की शिवा काय माझं ऐकणार नाही, तेव्हा आता तुम्हीच काय करायचं ते ठरवा. माई आजी म्हणते की हे बघा बरं का, मला अजिबात जमणार नाही. तेव्हा आता पाना गँग म्हणते की माई आजी तुम्हाला जमणार, तुमच्या डोळ्यात दिसतंय अहो आम्हाला, तुम्ही सगळं काही करू शकता. एका मिनिटात तुम्ही शिवाला गॅरेजच्या बाहेर घेऊन जाणार म्हणजे जाणार. अहो तुमच्यात खूप टॅलेंट आहे हो, असे म्हणत आता सगळेजण माई आजीला हरभऱ्याच्या झाडावर चढवत असतात. आणि त्यानंतर आता माई आजी डोक्याला हात लावते तर पाना गँग म्हणतात माई आजी इकडे इकडे तिकडे नाही जायचं, इकडे गॅरेज आहे. इकडे आता आशू हा भर उन्हात आता जॉबसाठी रस्त्याने भटकत असतो आणि ॲटोवाल्याला हात करून आता ॲटोवाल्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. ॲटोवाले कमी पैशात शिवाला पोचवत नसतात, तर अखेर चालत चालत शिवा एका टर्टल वॅक्स कार कार्ड स्टुडिओमध्ये येतो आणि तिथे सुद्धा आता आशूसाठी काही जॉब नसतो. पुन्हा आता आशू तेथून माघारी फिरतो आणि आता माई आजी ही शिवासमोर येते आणि शिवाकडे बघू लागते. शिवा म्हणते की अगं माई आजी तू इकडे काय करतेस? तर माई आजी म्हणते की अगं माझं एक काम होतं, पण तू कामात दिसतेस. तेव्हा आता शिवा म्हणते की हो माई आजी, फक्त मला 10 मिनिटे लागतील. तिकडून पाना गँग आता माई आजीला खुणावतात. तेव्हा आता माई आजी म्हणते की अगं 10 मिनिटे नको, खूप वेळ होईल, अगोदर तू चल. त्यानंतर आता शिवा म्हणते की बरं मी 5च मिनिटात येते. माई आजी म्हणते की 5 मिनिटे आणि माई आजी पुन्हा पाना गँगकडे बघते. बाहेरून पाना गँगसुद्धा नाही असे म्हणत आता माई आजीला खुणावतात. माई आजी म्हणते की 5 मिनिटे, अगं शिवा नको नको, खूप उशीर होईल. आणि त्यानंतर आता शिवा म्हणते की असं काय करते का आई आजी, मी 5 मिनिटातच काम करते. तर माई आजी म्हणते की आता माझं काय, मी म्हातारी झाली, मला कोण मदत करणार. तेव्हा आता पाणवलेले डोळे घेऊन आता माई आजी शिवाकडे बघू लागते. तर शिवा आता माई आजीकडे रडतच माई आजी म्हणते की अगं लहानपणी तू माई आजीने हाक मारली तर तुडू तुडू गप्पा मारायला धावत यायची, पण कुठे गेली ग माझी शिवा. शिवा आता माई आजी समोर उभा राहते आणि आता शिवा म्हणते की काय झालं माई आजी? तर आता माई आजी म्हणते की मला सुद्धा आत्ता वाटलं की माझ्या नातीसोबत गप्पा माराव्यात तिच्या समोर आणि सोबत बसून मन मोकळं करावं, पण काय तुला आता वेळच नाहीये. माई म्हणते की अगं खूप दिवस झाले आपण दोघींनी एकमेकांसोबत असं मनमोकळेपणाने गप्पाच मारल्या नाहीत, तेव्हा आता आपण दोघीही शांतपणाने बोलूयात ना. तर आता शिवा म्हणते की माई आजी मी तुला सांगते ना, येते मी तुझ्याबरोबर. तर इकडे पाना गँग खूप खुश होते. पदराने डोळे पुसत आता माई आजी म्हणते की काही खरं नाही ग बाई. आणि तर आता माई आजी म्हणते की अगं तुझ्यासोबत मला शांत चित्ताने गप्पा मारायच्यात ना असं मी बोलली. तेवढ्यात आता शिट्टी वाजवत पाना गँग तिथे येते. ते बघून आता शिवा म्हणते की अरे बरं झालं तुम्ही आलात, ही गाडी रिपेअर करायची आणि अर्जंट द्यायची.
तुम्ही एवढं करून ठेवा. तर पाना गँग म्हणते की हो हो शिवा, तू काहीच काळजी करू नकोस. शिवा म्हणते की मी जरा माई आजीबरोबर जाऊन येते. पाना गँग म्हणतात की ठीक आहे. माई आजी हसतच म्हणते की तुम्ही पटापट गाडी रिपेअर करा बरं का, मी तिच्याजवळ माझं मन मोकळं करून हलकं करणार आहे. इकडे आता पटकन माई आजी ही शिवाला घेऊन बाहेर जाते तर पाना गँग खूप खुश होते. पाना गँग म्हणते की चला चला आता लवकर आपल्याला तयारी करायची. इकडे आता आशू हा रस्त्याने भटकत असतो. आशूला ताण लागते. पटकन एका दुकानासमोर येऊन आशू आता पाण्याची बॉटली घेतो आणि पटकन ती बॉटल हातात घेऊन आता खिशातील पैसे बघू लागतो. पण पुन्हा विचार करून आशू ती पाण्याची बॉटल तिथेच ठेवून देतो. आणि त्यानंतर पुढे जात आशू रस्त्यावरच्या एका पिंपातील पाणी ग्लासने घेऊन पितो आणि ते देखील पैसे आता आशूने वाचवलेले असतात. आणि त्यानंतर इकडे आता गॅरेजमध्ये पाना गँग एक बॉक्स उघडतात. त्यांनी आता डेकोरेशनसाठी तो बॉक्स आणलेला असतो. ते सामान बघून आता डोक्याला हात लावत पाना गँग म्हणते की पण आता याचं कसं डेकोरेशन करायचं ना तेच काही कळत नाहीये. आणि तेवढ्यात आता चंदन तिथे येतो आणि त्यांचे बोलणे ऐकून चंदन म्हणतो की अरे मी करणार डेकोरेशन, अरे आपली खासियत आहे. ते ऐकून पाना गँग म्हणते की चंदन तुला हे सगळं जमेल? तर चंदन म्हणतो मग. आणि त्यानंतर आता चंदन ते सामान बघतो आणि त्यांच्या गळ्यात हात ठेवत म्हणतो की हे सगळं कुणासाठी आहे? अरे आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं नाहीये, आपल्याला हनीमूनचं सामान पाहिजे, हनीमूनचं. चंदन म्हणतो हा आकाशकंदील कशाला आणला? तेव्हा आता स्टेपनी म्हणतो की हा आकाशकंदील कॅन्सल करायचा का? चंदन म्हणतो पटकन जा आणि हनीमूनच्या डेकोरेशनचं सामान घेऊन ये. इकडे आता आशू हा रस्त्यानेच फिरत असतो आणि आशूला आता टॉयलेटला जायचं असतं आणि सार्वजनिक टॉयलेटमध्ये घुसताच तेथील वासाने आशूचा दम कोंडतो आणि आशू पुन्हा तसाच पाठीमागे येतो. इकडे आता भाऊ हे कंपनीमध्ये असतात. त्यात आता लक्ष्मण हा भाऊच्या केबिनमध्ये येतो आणि म्हणतो की भाऊ आपल्या काही वेटिंग्ज आहेत आणि आपल्याला काही डीलही फायनल करायच्यात. तर आता भाऊ म्हणतात की अजून किती कामं पेंडिंग आहेत? लक्ष्मण म्हणतो की फार काही नाही आहेत, पण काही डील पेंडिंग करा आहेत. त्यानंतर आता लक्ष्मण म्हणतो की आशू आणि नेहा नाही आहेत तेव्हा त्या कामाचा सुद्धा भार आपल्यावरच आहे भाऊ. लक्ष्मण म्हणतो की आशू जर आला असता तर बरं झालं असतं. डोळ्यावरचा चष्मा काढत भाऊ म्हणतात की नाही नाही तो नाही येणार. आणि आता भाऊ विचार करतात की आशू आता काय करत असेल आणि कुठे जॉब शोधत असेल, मी त्याचाच विचार करतोय लक्ष्मण. तेव्हा आता लक्ष्मण म्हणतो की आशूला आता आपल्याला परत आणता येईल का भाऊ? भाऊ म्हणतात नाही नाही आशू नाही येणार, तो परत नाही येणार. लक्ष्मण विचार करत म्हणतो की ठीक आहे भाऊ, मग या प्रॉब्लेमवर आपल्याला काहीतरी सोल्युशन काढावंच लागेल. आणि तेवढ्यात आता दरवाजात कीर्ती तिथे येऊन म्हणते की हाय काका भाऊ, येऊ का मी? कीर्तीकडे बघत भाऊ म्हणतात की अगं कीर्ती तू आणि इथे ये ना. कीर्ती आतमध्ये येतात तर लक्ष्मण म्हणतो की कीर्ती तू इथे कशी?
तेव्हा आता कीर्ती म्हणते की तुम्हाला मदत करायला आली. सुहासकडून मला कळलं की आशू आणि नेहा जॉब सोडून गेलेत म्हणून, आणि मग सगळा भार तुमच्यावर आलाय म्हणून म्हटलं तुम्हाला काहीतरी मदतीसाठी यावं. लक्ष्मण म्हणतो की ऐक ना कीर्ती, मागे जे काही झालं ना ते सगळं विसरून तरीसुद्धा आम्ही सुहासला नोकरीवर ठेवलंय आणि तेव्हा आम्ही आता पुन्हा सुहासवर विश्वास नाही ठेवू शकत, त्यामुळे प्लीज कीर्ती. तर आता कीर्ती लक्ष्मणला समजावू लागते आणि म्हणते की अरे काका असं काय करतोय, पहिल्यांदा त्याच्याकडून झाली होती चूक, पण आता पुन्हा तशी चूक नाही होणार आणि त्याचं प्रायश्चित्त सुद्धा आम्ही केलंय. भाऊ आता तुम्ही बघा ना, आता कंपनीला आपल्या माणसाची सुद्धा गरजच आहे. कीर्ती म्हणते की आणि माझ्यासाठी आता स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी ही एक मोठी संधी चालून आली, तेव्हा मला या संधीचं सोनं करू द्यात आणि मला ही संधी स्वीकारू द्यात ना भाऊ. तेव्हा आता भाऊ हे कीर्तीकडे बघतात आणि विचार करू लागतात. कीर्ती म्हणते की आणि तुम्ही सगळे असे कामाच्या व्यापात असताना मी घरात एकटी बसून मजा तर नाही मारू शकत ना, तेव्हा मला सुद्धा वाटतंय की तुमच्यावरचा भार मी घ्यावा आणि मला तुम्हाला मदत करावी. मी बोट करत आता भाऊ म्हणतात की ठीक आहे कीर्ती, पण एकही चूक तुझी ॲक्सेप्ट केली जाणार नाही आणि चालणारही नाही. तेव्हा आता कीर्ती म्हणते की भाऊ तुम्ही काहीच काळजी करू नका, फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा. भाऊ आता कीर्तीकडे बघतात आणि त्यानंतर आता भाऊ विचार करून कीर्तीला खाली बसण्यासाठी सांगतात. कीर्ती आता पटकन फाईल काढत आता खुर्चीवर बसते. इकडे आता आशू हा रस्त्याने जात असतो आणि पटकन शिवाचा आशूला कॉल येतो. शिवा म्हणते की अरे आशू कुठे आहेस तू आणि तू जेवलास का रे? तेव्हा आता आशू म्हणतो की मी सुद्धा तुला तेच म्हणणार होतो की तू जेवलीस का? तेवढ्यात आता शिवा म्हणते की हे बघ आशू, एका ठिकाणी बसून तू अगोदर जेवण करून घे आणि जेवण झाल्यानंतर मी तुला करील नंतर फोन. शिवा म्हणते की शांतपणे आरामात बसून जेव बरं का. तर आशू म्हणतो ठीक आहे. आणि त्यानंतर आता आशू हा एका गार्डनमध्ये येऊन आता बाकावर बसून शिवाने दिलेला डब्बा बाहेर काढतो आणि प्रेमाने शिवाच्या हातचे आता डब्बा खाऊ लागतो. आणि आता प्रेमाने आशू हा शिवाच्या हातचा डबा खाल्ल्यानंतर आता कसा जॉब शोधायला जातो आणि त्यानंतर आता आशूला कोणता जॉब भेटतो. तर आता कीर्ती ही पुन्हा कंपनीमध्ये कामाला येऊन काहीतरी घोळ करणार का आणि इकडे आता आशूला कोणता जॉब मिळणार हे सगळं बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.